नमस्कार, मी वर्षा, कुक विथ वर्षामध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एकदम टेस्टी भोपळ्याची पुरी, ती एकदम टम्म कशी फुगवायची ते सांगणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी भोपळा घेतलेला आहे, त्यातला छोटूसा पार्ट मी कापून असं घेतलेला आहे. आता हे वरचं नाही का जी बी वगैरे असतं त्यातलं वरचा पार्ट पण मी असा कापून वगैरे असं घेणार आहे, आपल्याला ते घ्यायचं नाहीये. आणि जी हिरवी बाजू आहे ना आपल्याला त्याचं पूर्ण आपण साल अशी काढून घ्यायची आहे. जसं आपण आलूची कशी साल काढतो तसंच आपल्याला याची पण पूर्ण अशी साल काढून घ्यायची आहे. बघा मी पूर्ण अशी साल काढून घेतलेली आहे आणि याला बारीक बारीक असं कापून घेतलं आहे आणि ते पाण्यात टाकलेलं आहे. आता हे सगळं मी कुकरमध्ये टाकून घेते आणि मी कुकरच्या 3 असे सिट्ट्या करून घेणार आहे, कारण की आपल्याला एकदम असं छान असं शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये मी ग्लासभर पाणी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला एकदम छान असं भोपळ्याला शिजवून असं घ्यायचं आहे. बघा आता भोपळा व्यवस्थित शिजलेला आहे, चमच्याने केलं तरी किती छान असं मॅश होतोय ना. आता मी पावभाजी मॅशरने सगळं असं व्यवस्थित मॅश असं करून घेणार आहे. बघा बरं, आपण एकदम असं छान असं शिजवून घेतला होता, त्याकरता किती व्यवस्थित आणि इझिली आपल्याला मॅश होतोय ना, कसलंच आपल्याला काही ताकद वगैरे लावायला लागत नाही, तो एकदम असं छान मॅश होतोय. एकदम असं छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कसलाच आपल्याला असं मोठं वगैरे ठेवायचं नाहीये. मेजरमेंट कपने मी 1 कप यामध्ये गूळ टाकते आहे. साधारण ही मीडियम साईजची वाटी आहे, या वाटीच्या साईजने तुम्ही टाकू शकता आणि या जागी तुम्ही गुळाची पावडर सुद्धा टाकू शकता. एक लक्षात ठेवायचं, आपल्याला एकदम असं याला मेल्ट असं करून घ्यायचं आहे, त्याकरता मी खिसून असं घेतलेलं आहे. व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, आपल्याला कसलं असं मोठं ठेवायचं नाहीये. बघा आता आपण गुळाला खिसून असं घेतलं होतं ना, त्यामुळे गुळ व्यवस्थित सगळीकडे असं मिक्स असं झालेलं आहे. बघा मी आता व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी जायफळ आणि विलायची पावडर अशी टाकून घेते. याने पुरीला एकदम असा छान खमंग असा वास येतो आणि खायला पण खूप असे टेस्टी लागतात. आणि 1 चमच मी यामध्ये खसखस टाकते, हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, स्किप केलं तरी चालेल. आणि यामध्ये आपल्याला चिमूटभर नमक टाकायचं आहे, म्हणजे टाकलं भरायला टाकायचं आहे, एकदम असं जास्त टाकायचं नाहीये. बघा मी आता मेजरमेंट कपनी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यातलं मी आधी अर्धच पीठ टाकते आणि मळून अशी घेते, कारण की आपल्याला वरतून पाण्याचा कसलाच वापर करायचा नाहीये. जेवढं या याच्यात आपल्याला मळणं होईल ना तेवढंच आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि जशी आपण कणिक मळतो ना तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याकरता एकदम असं टाकून घ्यायचं नाही पीठ, थोडं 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 टाकत आपल्याला मळून असं घ्यायचं आहे. आणि मी व्यवस्थित मळून याला 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहे. बघा आता 10 मिनिटं झाले, व्यवस्थित आपल्याला पिठाची एकदम अशी छान रेस्ट करून झालेली आहे. आता आपण याच्या पुरी अशा बनवून घेऊया आणि मी मीडियम साईजच्या अशा पुरी अशा बनवून घेणार आहे आणि मी पिठावरच लाटते आहे. आणि आपल्याला एकदम जास्त पातळ आणि जास्त असं जाड असं लाटायचं नाही आहे, आपल्याला असं मीडियम असं लाटून घ्यायचं आहे. त्याने काय होते, पुरी अशी व्यवस्थित फुलते.
बघा आता पुरी लाटून झालेली आहे. तेल मी आधीच गरम का ठेवलं, तेल आता गरम झालंय. आता यामध्ये मी पुरी टाकून घेते आणि झाल्याने आपल्याला हलक्या हाताने अशी प्रेस करत राहायचं आहे. म्हणजे काय होते, पुरी व्यवस्थित फुलते. आणि आपण एकदम छान असं भोपळ्याला शिजवून घेतलं होतं ना, त्याकरता बघा एकदम म्हणजे पुरी छान टम्म फुगलेली आहे ना. काय होते, कधी कधी आपण व्यवस्थित शिजवत नाही, त्याचं थोडंसं असं राहतं, मग ते काय होते, पुरी व्यवस्थित फुलत नाही. त्याकरता व्यवस्थित आपल्याला मॅश असं करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण पुरी बनवतो ना, तर एकदम अशी छान फुली फुली पुरी बनते. आणि ही भोपळ्याची पुरी आहे ना, त्यामुळे हे वरतून असं लाल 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 दिसतंय, पण हे खायला खूप अशी छान लागते आणि सरळ सोपी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण बघितल्यासाठी धन्यवाद.